चला मैत्रिणींनो, सकाळी सकाळी कामधंदे आवरून झाले, तुमचे पण झाले असतील. तर स्वयंपाक बनवून घेऊ म्हटलं, कोबीची भाजी बनवू, सुकी भाजी बनवायची आज. दीपक खातो का नाही माहीत नाही आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला मी असेच व्हिडिओ टाकत जाईल आणि मोबाईल घेतल्यावर चांगले क्लिअर व्हिडिओ येतील आपले मैत्रिणींनो. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करू. चला, दोन तीन दिवसापासून दुकानाकडे काही लक्ष नाही आहे, तर दुकानाकडे जाऊ. आता वाजले पावणे एक वाजला आहे, थोडी बाकी कामं पण आहे ना. आता दुकानात जाऊ आपण, दुकानात बघू. तर चला आता दुकानामध्ये तर आले आता दुकानात, बघू आता काय लावायचे टापण टिपण जाड जोड मैत्रिणींनो.
गिऱ्हाईक आलं बिस्किट सापडत नाही पुन्हा इकडे तिकडे पळायचं नुसतं मेंटल वाणी डोकं जायचं तिकडे बघायला. पुन्हा म्हणायचं बिस्किट सापडाना काय वेळेला. एका जागा आता इथं ना गावाले मग हे लावते दूध बिस्किट, इकडं इकून तिकडं तिकून इकडं तिकून इकडं नुसतं चाललंय काय काय.
हा.
ते गिऱ्हाईक आलं इकडं बघा आणि
तिकडे बघ ना. किती काढून देते.
बघा इथं याच्यात शॅम्पू काय काय.
आता की.
तर चला दुकानात बिस्किट वगैरे लावायचे होते, लावून घेतले थोडे. दुकानातलं काही काम संपत नाही आणि सरत नाही, मग तसंच अर्धवट काम सोडलं. गावात थोडंसं काम होतं, तर गावात जाऊन यायचं आहे. तर इकडं आले मैत्रिणी, चला जायचं आहे आपल्याला गावामध्ये, हे काम असे करावं लागते. तर तर घरी आलो, मग आता खूप उशीर झाला, तीन वाजले मैत्रिणींनो. बँक दोनला जेवायला बंद होती त्या लोकांसाठी. आणि त्याला म्हटलं अरे केव्हाच चल चल चल, तो काही निघतच नव्हता. मग आम्हालाच अडीच वाजले बँकेत जायला. म्हटलं आता चला अडीच वाजले, आता त्यांचे जेवणं झाले असतील. येता करता आम्हाला तीन साडेतीन झाले मैत्रिणींना. मग तीन साडेतीनच्या नंतर जेवायला बसलो. तर ही अशी कामं राहते, तर सकाळचे संध्याकाळपर्यंत अशी जजमेंट राहते, ॲडजस्टमेंट राहते अशी कामाची सगळ्या. आता इथे सुकी भाजी केली, आता तो खात नाही, कटकट करतोय तो, म्हणते सुकी भाजी केली सुकी भाजी केली. त्याला सुकी भाजी आवडत नाही, त्याला पातळ भाजी लागते अशी चुरून खायला मैत्रिणींनो. तर मग आता हे दिवाळी, आता दसरा संपला, दसरा संपत आला, आता दिवाळीची ऑर्डर द्यावा लागते. मग आता हे दिवाळी होऊस तर आता असंच आहे आमचे कामं.
हा मैत्रिणींनो, मी दुकानात आले आता आणि आमच्या बाबाला लोक विचारायला लागले तर की काळेबाईचं बरं आहे का, काळेबाईचं बरं आहे का.
आणि सॉल्ट दिले
किती?
तर आमच्या दुकानाच्या पाठीमागंच एक काळेबाई मा नावाच्या राहते आता, तर त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि सगळ्यांना असं
चार.
दोन देऊ?
वाटायला लागलं की माझाच झाला का काय ॲक्सिडेंट, कारण मला दुकानामुळे ओळखतेत ना सगळे आमच्या मोरेनगरमध्ये असल्या वगैरे.
नाही, चार.
तर मग मला सगळे विचारायला लागले, दुकान दीपकला विचारते तर दीपकच्या पप्पाला विचारायला लागले तर की काळेबाईचा पाय ठीक आहे का, काळेबाईचा बा- यांना असं वाटतं कोणती काळेबाई.
अजून दोन द्या फक्त. थांब, तुला चॉकलेट घेते जेलीवाली.
मग त्यांनी सांगितलं ह्या काळेबाईला नाही लागितलं लागलं दुसऱ्या काळेबाईला लागलं.
आणि पाच रुपयाची जेलीवाली चॉकलेट दे.
मागं एक अं, मागच्या वर्षापूर्वी का दोन वर्षापूर्वी एक काळेबाई वारली तिकडं आमच्या दुकानाच्या पाठीमागं. तर सगळ्यांना वाटलं मीच वारले काय, तर दुकानावर येऊन लोक विचारायले बरं आहे का काळेबाईचं, बरं आहे का काळेबाईचं.
किती झाले?
तर अं, म्हणजे सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की मला लागलेलं नाही आहे, पायाचा माझा ॲक्सिडेंट नाही झालेला. त्या आहे दुसऱ्याच काळेबाई, त्यांचं पण आडनाव काळेबाई आहे. तर आपल्या दुकानाच्या पाठीमागंच राहतात आणि आपल्या मोरेनगरमध्येच राहतात ते आपण. तर त्यांचा म्हणजे पायाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यांच्या पायाला लागलेलं आहे वाटतं थोडंफार. मी अजून काही गेली नाही भेटायला, पण जाईन जाईन म्हणते त्यांना भेटायला, पण मग वेळ भेटला तर मी त्यांना जाईन भेटायला.
मला तो अल्ट्रा मला माझ्याकडे आण.
भेटायला जर गेली तर मग तुम्हाला तिथे गेल्या मी व्हिडिओ कॉल
हे पॅक करून द्या ना.
पहिलं पाहू तर दे कंडिशन बिंडिशन.
व्हिडिओ काढून घेईल आणि मग परत टाकेन. तर सगळ्यांना राम राम.
तर चला मैत्रिणींनो, असे कामं राहतेत. राम राम सगळ्यांना.